घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद, दोन लाख बावीस हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. पोलीस अधीक्षक सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. सदरचे पथक इस्लामपूर विभागात पेट्रोलिंग करीत असताना पथकातील police head constable Arun Patil व पोलीस शिपाई सूरज थोरात यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की राहुल माने हा चोरी केलेला माल पेठनाका येथे मोटरसायकलवरून विक्री करण्याकरता घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथकाने पेठनाका येथे सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव राहुल प्रकाश माने, वय वर्ष तीस, हा मूळ राहणार उरुण इस्लामपूर, सध्या दत्त वसाहत आष्टा, तालुका वाळवा असे असल्याचे समजले. पोलिसांनी त्यास अंगझडतीचा उद्देश काढून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण, अंगठी, पंधरा हजार रुपये किमतीच्या पंधरा साड्या, सात हजार रोख रक्कम व पन्नास हजार रुपये किमतीचे हिरो होंडा मोटरसायकल आढळून आली. पोलिसांनी सदरच्या मुद्देमालाबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरुल या गावी दिवसा एका घराचे लॉक तोडून सोन्याची अंगठी, गंठण, पैसे व साड्या चोरी केली आहे. राहुल प्रकाश माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस ठाणेमध्ये चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करून त्यास ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Sachin Dhotre, Kuber Khot, Arun Patil, police शिपाई सूरज थोरात, विनायक सुतार, रोहन घस्ते, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस नाईक श्रीधर बागडी, पोलीस शिपाई अजय पाटील, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.